नमस्कार बाळांनो, खोडकर माकड आणि जादूची ढोलकी अशी ही गोष्ट आहे. ऐका बाळांनो, एकदा एका जंगलात चिंपू नावाचा एक खूप खोडकर पण गोड माकड राहत होता. चिंपू रोज काही ना काही खोड्या काढत असे. कधी उंटाच्या शेपटीला रिबन बांधायचा, कधी कधी हत्तीच्या सोंडेवर फुगे चिकटवायचा. जंगलातील सगळे त्याच्या खोड्यांना कंटाळले होते, पण त्याच्यावर प्रेमही खूप होते. एके दिवशी चिंपूला झाडावर एक चमचमीत जादूची ढोलकी दिसली. त्याने ढोलकी वाजवली आणि धमधमाधम आवाज येताच एक चमचमीत परी समोर आली. परी म्हणाली, चिंपू, ही ढोलकी जादूची आहे. पण लक्षात ठेव, चांगलं काम केलंस तरच चिं तिच्यातून चांगली जादू निघेल. वाईट खोड्या केल्यास उलटी जादू होईल. चिंपू पुन्हा अरे वा म्हणाला, मग मी तर दिवसभर ढोलकी वाजवा वाजवणार. दुसऱ्या दिवशी त्याने पुन्हा खोडी केली. कासवाच्या अंगावर खोडरंगाने चित्र काढलं आणि लगेचच जादूची ढोलकी पिमपिम आवाज करत रागारागात फिरू लागली. आणि काय, चिंपूचं शेपूट लांब लांब होत गेलं होत होत एकदम झाडावर झालं. सगळे हसू लागले. चिंपू घाबरला, अरे देवा, आता मी खोड्या करणार नाही. तो धावत परीकडे गेला. परी म्हणाली, चिंपू, इतरांना हसवणं ठीक आहे, पण त्रास देऊन देऊ नकोस. आता कोणतं चांगलं काम करणार? चिंपू चिंपूने विचार केला आणि लगेच जंगलातल्या प्राण्यांची मदत करायला सुरुवात केली. तो पाखरांच्या घरट्यासाठी काड्या आणू लागला, सशाच्या बिळाची साफसफाई केली आणि हत्तीचं आवडतं फळ तोडून आणलं. जंगल आनंदाने भरून गेलं. परी पुन्हा प्रगट झाली आणि म्हणाली, खूप छान, आता जादू पहा. परीने जादूची ढोलकी धमाधम वाजवली आणि चिंपूने चिंपूचे शेपूट परत आधीसारखे छोटं गोड झालं. तेव्हापासून चिंपू खोड्या करत असे, पण गोड, मजेशीर आणि कुणालाही त्रास देणाऱ्या. जंगलात हशा आणि मैत्रीचा माहोल निर्माण झाला. गोष्टीचा बोध: खोड्या म मजेत करा, पण कुणालाही त्रास नको. मदत केली की जादू आपोआप होते. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा बाळांनो.